जय श्रीराम मंडळी, आज आपण सोयाबीनपासून एकदम टेस्टी मजेदार नाश्त्याची रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बनवायलाही खूप सोपी आहे आणि चवीलाही फार छान लागते, शिवाय ही खूप क्रिस्पी तयार होते. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे 100 ग्रॅम soyabean घेतलेले आहेत. आता यात आपण गरम पाणी टाकून 15 ते 20 मिनिट भिजवायला ठेवूयात, जेणेकरून आपले हे soyabean छान फुलून डबल होतील. तुम्ही याऐवजी गरम पाण्यामध्ये soyabean उकळून पण घेऊ शकता. Soyabean भिजतील तोवर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे डाळ घेऊयात, 3 हिरवी मिरचीचे तुकडे टाकूयात, 4 ते 5 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, अर्धा चमचा मी सौंफ आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. आता आपण हे छान मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता इथे मी मिक्सरमध्ये छान पावडर बनवून घेतलेली आहे आणि इथे आपले soyabean छान भिजून झालेले होते. मी त्यातलं सगळं पाणी काढून घेतले आणि डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले. लक्षात ठेवायचं, आपले soyabean पूर्ण व्यवस्थित छान भिजलेले असावेत. आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया आणि इथे मी मिक्सरमधून soyabean छान फिरवून घेतलेले आहेत. थोडेसे जाडसरच फिरवलेले आहेत, एकदम बारीक पेस्ट केलेली नाहीये. आता हे आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊयात. आता यात मी बारीक चिरलेला मध्यम साईजचा कांदा टाकून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्सरमधून फिरवून घेतलेली पावडर टाकूया. आता यामध्ये मी 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेते. याऐवजी तुम्ही बेसन टाकलं तरीही चालते. पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे, 1 चमचा गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. यात तुम्ही अनेक प्रकारच्या भाज्या देखील टाकून घेऊ शकता. आता आपल्याला हे एकदम छान मिक्स करून घ्यायचं आहे. यात पाण्याचा वापर करण्याची गरज नाहीये. आणि इथे मी छान हे मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याचे बॉल बनवून घेऊया. तुम्ही हे कोणत्याही शेपमध्ये बनवू शकता आणि अशा पद्धतीने आपण सगळे बॉल तयार करून घेऊयात. आणि इथे आपला तेल छान तापलेला आहे. आता यात आपण एक एक करत हे बॉल सोडून घेऊया. सुरुवातीला 2 ते 3 मिनिट आपण हे लो टू मीडियम फ्लेमवर तळून घेऊया आणि नंतर मग हाय फ्लेमवर तळून घेऊया. तांदळाच्या पिठामुळे ना ह्याला बाइंडिंग खूप छान येते आणि कुरकुरीत होतात. आता आपल्याला हे सारखं पलटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सगळ्या बाजूने छान तळून निघतील. इथे आपल्या बॉलला छान येलो कलर यायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. आणि इथे आपले हे सोयाबीनचे बॉल छान ब्राऊन कलरचे झालेले आहेत, मस्त तळून झालेले आहेत. आता हे आपण तेलातून काढून घेऊया. एकदम भारी दिसत आहेत हे सोयाबीनचे बॉल. हे मी इथे प्लेटमध्ये टाकून घेते. आहे ना एकदम साधी सोपी रेसिपी. I hope तुम्हाला आजची ही सोयाबीनची रेसिपी आवडली असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करा. आता बघूयात आपण हे soyabean ball किती क्रिस्पी झालेले आहेत. इथे तुम्ही या सोयाबीनचा आवाज ऐकू शकता.
आहेत ना एकदम क्रिस्पी. आता आपण हे फोडून बघूया. जेव्हा मी हे फोडते तेव्हा देखील याचा मस्त कुरकुरीत असा आवाज आलेला आहे आणि हे बॉल छान आतून पण मस्त वाफल्या गेलेले आहेत. पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या फोनवर येईल आणि तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. Thank you. Jai Shriram.